आम्ही राजाला दरवर्षी मी तर साकडं घालते, देवा आम्हाला तू सगळं दिलंस पण आमच्या या समस्या पहिला सोडव. आमच्या बाजाराची अशी दुर्दशा इतकी वाईट आहे, असं कोणत्या मार्केटमध्ये नसेल इतकी वाईट. आणि हा बाजार म्हणजे लालबागच्या राजाने गाजलेला आहे.
ते तिथे अक्षरशः ना खांब आहे ना पटकन तुटला, तिच्या अंगावर पडलं सगळं.
लालबागच्या राजाची स्थापना ही कोळी बांधवांनी केली. कोळी बांधवांच्या मुख्य उपजीविकेचं साधन म्हणजे मत्स्य व्यवसाय. लालबाग मार्केट हे मत्स्य व्यवसायासाठी प्रसिद्ध असं मुंबईतलं एक मार्केट आहे. पण या मार्केटमध्ये बसून मत्स्य व्यवसाय करणं हे कोळी महिलांना आता जिकिरीचं झालेलं आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे गेल्या काही वर्षांपासून ह्या मार्केटची झालेली दुरावस्था. महानगरपालिकेकडे या बाबतीत सतत या महिलांनी पाठपुरावा केला, पण त्याच्यातनं काहीच निष्पन्न होत नव्हतं आणि आता कुठेतरी ही जी खंत आहे ही या महिलांनी व्यक्त केलेली आहे. ह्या मार्केटची नेमकी काय दुरावस्था झालेली आहे आणि त्यामुळे इथे येणाऱ्या ग्राहकांना आणि इथं मत्स्य व्यवसाय करणाऱ्या कोळी महिलांना नेमक्या कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतंय त्याबद्दल त्या महिलांनीच लोकमत मुंबईला सविस्तर माहिती दिली.
त्यावेळेस एवढ्या काय समस्या नव्हत्या आणि आता 5 वर्षे झाले आम्ही एवढ्या समस्या काढतो. हे आमच्या अगोदरचे गवंडे साहेब होते, त्यांच्यापासून आम्ही लेटर देत होतो. एकही कोणताही अधिकारी किंवा कोणी आमच्या मार्केटची दखल कोणीच घेत नाही. कशासाठी घेत नाही कायची कल्पना आम्हाला माहीत नाही. पण तुम्ही भाडी घेता आमच्याकडनं, पूर्ण भाडी घेता, असं पण नाही तुम्ही एक दिवस लेट झाला की आम्हाला फाईन भरायला लागतो. आमच्या कोळणी अशा आहेत की भाडी ताबडतोब भरतात, वर्षाचे एकदम भरतात.
मग या संदर्भात पालिका तुमच्या तक्रारीकडे लक्ष देते का?
हा, लक्ष का देत नाही? आम्ही एवढे लेटर देतो, आमच्या पेपरवर लेटर सह्या करून सगळ्या कोळणींच्या सह्या देतात. आज एफ साऊथला आम्ही लेटर आणि प्लस आम्ही साहेबांकडे सांगतो, बाबा असं असं साहेब ना मी अर्ज लिहिला, मी पाठवला, मी अर्ज देतो पाठवतो.
कोणाला दिलं लेटर?
मग तुम्ही तुमचे अधिकारी येऊन बघत का नाही? मग आले की आमचा फंड नाही पास झाला, या आमच्यामध्ये नाही, ते तुमच्यामध्ये नाही, हे काय समस्या? आम्हाला जास्त करोडाने नको, फक्त आम्हाला रिपेअरिंग करून द्या.
असतो. इतका बाजाराची दुरुस्ती काहीच केलेली नाही आहे. आम्ही जेव्हा मच्छी विकायला बसतो, पाऊस पडत असतात, गिराकांवर अक्षरशः पावसाचं पाणी पडतं, पण गिराक आमच्याकडे उभं सुद्धा राहत नाही. मग आम्ही धंदा करायचा तरी कसा करायचा? आम्ही भर पावसामध्ये मच्छी विकायला बसतो, आम्हाला ना मच्छी कापायला येत, काहीच येत नाही आम्हाला. आम्ही कसा धंदा करायचा? BMC काही लक्ष देत नाही आहे. काय करणार आता? जे काय करायचं ते BMCनेच करायचं. छत्र्या घेऊन रेनकोट घालून आम्ही बसतो.
पत्रे इथे पडले होते बघ, शेड अख्खी पूर्ण पडली होती. आता गेल्या एक महिन्यापूर्वी हे पत्रे धडाधड दोन आले होते, एवढे एवढे पत्रे आले होते धडाधड. मी झोपलेलीच होतो.
तर आवाज झाला म्हणून मी बघते तर पत्रे पडले आणि मी कोणाला तरी फोटो पण काढायला लावलेले पत्रे पडलेले म्हणून.
आम्ही बसतो गेटच्या समोर. आमचे गेट आहे ना, सदैव म्हणजे सदैव असे ओपनच असतात. आम्ही जरी टाळी लावली ना तसे हालतात आणि असं ओपन आहे ना, तर वरून चढू शकतात आमच्या इथे ना. मग आमची मच्छी आणि आमची मच्छी ना मोठी मोठी मच्छी असते. मग आम्हाला अशी म्हणजे आम्ही जास्त मच्छी राहिली ना का आम्हाला अशी ना दुसऱ्या दिवशी पण भीती वाटते, आमची काय मच्छी गेले काय केले.
आमची मच्छी इतकी चोरीला जाते, आमच्या वस्तू जातात. माझ्याकडे कामगार आहेत, ते इथे रात्रीचे झोपतात. रात्रीचे गेट बंद करायला, सकाळी खोलायला ते इथे रात्री झोपतात आणि त्यांना त्रास देऊन त्यांच्या खिशातनं पैसे काढून नाही दिले तर त्यांना मारतात सुद्धा. हा प्रकार किती वेळा झालेला आहे.
अनेक वर्ष आम्ही लालबाग मार्केटमध्ये मच्छी विकायला बसतो. मच्छी मार्केटमध्ये एवढी बेकार परिस्थिती आहे, सगळीकडे तुटलेलं आहे. जिथे माझी बहीण बसते तिथे अक्षरशः ना खांब आहे ना पटकन तुटला, तिच्या अंगावर पडला सगळं. त्यामुळे तिच्या खूप लागलेलं सुद्धा होतं. अशा परिस्थितीत आम्ही कसं बसू शकतो?
दर वाराला मार्केटमध्ये येतो, त्या लालबाग मार्केटमध्ये मच्छी घ्यायला. ह्या सर्व कोळी मच्छी घेऊन बसलेल्या असतात, पण त्यांच्या अंगावर जे वरून जे पडतं ना पाणी सर्व, ते त्यांना आम्ही विचारतो. आम्ही आलो तरी आमच्या पण अंगावर पाणी पडतंय, त्याचा विचार कोण करत नाही. बायका तरी किती सहन करून घेणार? हा पण आम्ही रोज प्रत्येक वाराला बघतोय, तर त्याची दुर्दशा हा बायका सर्व सहन करतायत. ते सहन होऊ नये, काहीतरी ह्या मार्केटसाठी व्हावं, ही आमची एक इच्छा आहे. गिराक म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो.